राज्यात 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख जी होती 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर म्हणजेच काल 3 वाजेपर्यंत होती. अर्ज छाननी करण्याची 31 डिसेंबर, अर्ज मागे घेण्याची तारीख जी आहे ती 2 जानेवारी, मतदान 15 जानेवारीला आणि निकाल अर्थात 16 जानेवारीला, असा एकूणच निवडणूक आयोगाचा हा प्रोग्राम आहे. पण मंडळी 23 ते 30 डिसेंबरच्या दरम्यान या काळात काय काय घडलं हे संपूर्ण महाराष्ट्रानं अगदी उघड्या डोळ्यानं पाहिलंय आणि हे पाहत असताना राजकारणाचा स्तर किती खालच्या लेवलला गेला असा देखील अंदाज लावत होते. हे सगळं होत असताना लातूरात काय घडलंय, युती कुणाची झाली आहे, कुणाची फिसकटली आहे, कोण कुणावर खापर फोडलं, आपण आज हे सगळं ना या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी, तुम्ही बघताय ते JAN MAN Tak Marathi. तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल आजच सबस्क्राईब करा. हा तुम्ही फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुकला फॉलो करा. मंडळी, गेली 7 ते 8 वर्ष महानगरपालिका निवडणुका पेंडिंग होत्या, त्यामुळे सगळा कारभार जो आहे ना तो प्रशासक बघत होता. अनेक कार्यकर्ते निवडणुका कधी होतील याकडे डोळ्यात तेल घालून वाट बघत होते. अखेर ती वेळ आली. प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते तिकीट मिळण्याच्या अगोदरच आपल्या प्रभागात गाठीभेटी घेऊ लागले. पाया पडून आशीर्वाद द्या म्हणत जनतेपुढे अक्षरशः लोटांगण घेण्याची वेळ त्यांनी आणून अशी परिस्थिती उभा केली होती. राज्यात कोण कुणासोबत युती करेल, सोयरीक कुणासोबत होईल या चर्चांनातून उदाहरण आलं होतं. असं असताना ग्राउंडवर इच्छुक भावी नगरसेवकांनी तर सोशल मीडिया फार ढवळून सोडला होता. पक्ष आपलं तिकीट कापणार अशी थोडी जरी भुनक लागली की बेंडकासारखं या पक्षातून त्या पक्षात प्रवेश होऊ लागले होते. आपल्याला लातूरचं बघायचं झालं तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या ते बघूयात अगोदर. भारतीय जनता पार्टी 70, काँग्रेस 65, शिवसेना शिंदे गट 11, वंचित बहुजन आघाडी 5, राष्ट्रवादी अजित पवार गट 60, राष्ट्रवादी शरद पवार गट 17, शिवसेना ठाकरे गट 9 अशा जागा वाटप झाल्या. लातुरात शेवटच्या क्षणापर्यंत युतीचे चित्र स्पष्ट नव्हते. महायुती म्हणजेच भाजप, मुख्यतः भाजप, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात मोठ्या प्रमाणात इन्कमिंगमुळे डोकेदुखी पाहायला मिळाली. निष्ठावंत मुद्दा तर फार चर्चेत आला मंडळी. महायुतीत भाजप स्वबळावर मैदानात उतरली आहे. काही ठिकाणी शिंदे शिवसेनेच्या सोबत मैत्रीपूर्ण लढत लढणार असं बोललं जातंय, पण महायुतीत हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला पाहायला मिळाला. अजितदादाची राष्ट्रवादी आणि भाजपचे मतभेद मात्र चव्हाट्यावर आले. आता यात आमदार संभाजी पाटील निलंगेकरांनी यांनी मात्र सगळ्याबद्दल खापर फोडले ते अमित देशमुख यांच्यावरती, आमदार अमित देशमुख यांच्यावरती. असं म्हणाले की राष्ट्रवादीत नवीन आलेल्या काँग्रेसच्या बी टीमने युतीत खडा टाकला असा आरोप त्यांनी केलाय. यावर मात्र अजितदादाची लातूरची जी राष्ट्रवादीची टीम आहे यांनी पलटवार संभाजी पाटील निलंगेकर यांच्यावरच केलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की विक्रम काळे म्हणाले की आम्ही तयार होतो, सगळे प्रोटोकॉल सोडून मोडून तोडून आम्ही युतीसाठी आग्रही होतो, तिथे मात्र येणारे हे निर्णय घेणारे जे आहेत ते संभाजी पाटील निलंगेकर एकटे होते. मग युती कुणाला नको होती असा देखील आता प्रश्न उपस्थित होतोय. आमच्यात एक वाक्यता आहे, याउलट त्यांच्यात टीम वगैरे असेल असं देखील विक्रम काळे म्हणायला विसरले नाहीत. एकीकडे निष्ठावंताचा वाद, वाढती इन्कमिंग, त्यामुळे महायुतीत खरंच एक वाक्यता आहे का असा प्रश्न देखील आपल्याला पडतोय. काँग्रेसही सगळ्यात मागं राहील नाही बरं का. अगदी शेवटच्या दिवशी वंचित बहुजन आघाडीसोबत त्यांनी युती केली. काँग्रेस 65 आणि वंचित बहुजन आघाडी 5 अशा जागा ते लढत होते. काँग्रेसने निष्ठावंत डावलून काही नवख्या चेहऱ्यांना संधी दिली, त्याचबरोबर वंचितला सोबत घेतल्यामुळे काही ठिकाणी नाराजीचा सूर देखील निघतोय. दुसरीकडे वंचितमध्ये मात्र मोठा गोंधळ आपल्याला पाहायला मिळाला. जे वंचितचे जिल्हाध्यक्ष सलीम सय्यद जे आहेत ते फेसबुक लाईव्ह रात्री केले त्यांनी आणि येथील वंचित म्हणजे लातूरच्या वंचित टीमवर त्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत आणि त्याचबरोबर मी लवकरच याचा पर्दाफाश देखील करणार असं ते म्हणालेत. मंडळी, या सगळ्याचं जर विश्लेषण आपल्याला करायचं झालं तर एकच होऊ शकतं, या सर्वांना सर्वसामान्य लातूरकरांचं काही देणं घेणं उरलेलं दिसत नाही. कोणीही सत्तेत आलं तर खरंच लातूरकरांचा विकास करतील का? पक्षाचं तिकीट, सत्ता, नगरसेवक, महापौर आणि राजकारणातील इतर पदासहित फक्त हा व्यवसाय झालाय का? याबद्दलचं तुमचं मत आमच्या या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा मुद्दा विषय आवडला तर जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुकला फॉलो करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी. धन्यवाद.